नमस्कार. सूर्य पुन्हा तळपू लागल्याने राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत आहे. तुरळक ठिकाणी वादळी पावसाच्या सरी कोसळत आहे. आज कोकणात उष्ण लाटेचा इशारा तर मराठवाडा विदर्भात वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यापासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान होत असून गेल्या काही दिवस राज्याच्या विविध भागात पाऊस हजेरी लावत आहे. आज तारीख अठ्ठावीस बीड, धाराशिव, लातूरसह विदर्भात वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज पावसाविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.